हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. छान असं पटांगणात वारोशी वाट्या जेवण करायचं चाललंय. होय आत्या, दोन चार दिवस झालं सासूबाई काय घरी नव्हत्या आमच्या.
मग काय
सासूबाईंचा समाचार काय मिळालाच नाही तुम्हाला ऐकाय. तिकडे गेलत्या कोल्हापूरला देवाला, हा परवा दिवशी गेलत्या.
असं बाळूमामाला गेली रात्री बारा वाजल्यापर्यंत जवळजवळ.
रात्री उशीर झालता म्हणत्या सकाळचा हुडीव तर नव्हत्या, सकाळी त्या वज काढायला गेलत्या त्याच्यामुळं नव्हत्या.
घरी नाही म्हणले गुरांना खाया नाही.
जायचं राहतंय ना. काल इरबळ माझं ती काम बेसन पिठाच्या ऑर्डर टाकायच्या म्हणल्यावर डाळ तर सगळी स्वच्छ करून दळून आणली पाहिजे की. <laughs> आज ऑर्डरी सगळ्या पॅक करायच्या त्या.
आज दळून आणावं लागलं.
इकडं सगळं बॉक्स ही आणून ठेवल्या तर हो का, बॉक्स ही ज्याचं त्याचं बेसन पीठ ही ते
लसूण दाखवली त्यांना.
पुरा बॉक्स पॅक करून सगळं मला व्यवस्थित द्यावं लागतंय. आज इरबळ तीच काम पुरवणार नाही. आणि लसूण सगळ्यांना क्लिअर देते, एखाद्याला चुकून बारीक मोठी कुडी जरी गेली तरी कुणीही काय म्हणू नका बरं का हो, कारण का आपला शेतातला गावरान लसूण आता ही सुकायला टाकलाय, कारण का कुरिअरमध्ये मा तुम्हाला पण चालत नाही मला चालत नाही, कारण का थोडा काळपट काळपट पडतो म्हणून पॅक करायच्या अगोदर पण मी असा सुकायला घालते बाहेर वाळायला सावलीत, उन्हात अजिबात नाही.
ते ते काय झालं,
तुम्ही ज्यांनी माझा लसूण घेतलाय ना, ज्यांनी ज्यांनी त्यांनी फक्त उन्हात काय ठेवू नका होय आत्या.
हम्म
सगळ्यांनी सावलीला व्यवस्थित असा हवेशीर ठेवा,
आणि काय ताई साहेबांना बारीक गेलाय थोडा. त्यांना काय झालं की पहिला मोठा मोठा काढलेला संपून गेला आणि दुसऱ्यांदा ती त्या गावल्या बारक्यात वाटा होता.
कारण का ते ते त्या वाफ्याला थोडं पाणी कमी पडेल, थोडं नाजूक कुड्या होत्या.
आणि आता दुसऱ्यांदा काढला ती तो थोडा मोठा आहे आणि आता ती सुद्धा काढला आहे ती बी असा आहे. काय झालंय त्या ताई साहेबांना त्यांना परत ना मी लसूण इतका भारी पाठवीन, फक्त मला तुम्ही सांगा.
तुम्हाला मी पाठीमागच्या कॅमेराने दाखवते.
त्यांना थोडा ही गेला लुस्कान असून द्या. की मला पण वाटलं ती आधीचा लसूण काढलेला चांगला होता
हम्म
आणि ती चार जातीचा आम्ही लसूण आणून लावला होता.
बीच आमचं लावताना तसं होतं, पण गावरानच होतं, प्युअर गावरान आहे, तुम्हाला फसवणार नाही.
हम्म
आणि हायब्रेड जी कुडी असते ना लसणाची, अं, पाला जी कुडी सोलतो ना त्या कुडीचा कवच निघत नाही.
हम्म
आणि हे आमच्यावाला लसूण बघा थोडा असा चुरगाळला ना तरी लगेच साफ होतो. आणि जी
पाकळ्या जी पडतात का नाही चांगला पकलेला असतो.
त्याच्यामुळं तर पडते. तुम्हाला आता मी पाठीमागच्या कॅमेराने दाखवते एकंदरीत. नाही तुम्ही म्हणणार पांढरा दिसतोय, हायब्रेड दिसतोय. आता ह्याच्यात पण लहान मोठ्या कुड्या आहेतच की हो का. तर मी ही तोडून सुकाय घातला या, ज्या जशा जशा ऑर्डरी टाकते तशा तशा मी अशी सुकू तोडून सुकून घालते. आता ही मी खाली आता ही काढताना खुरपं ही लागलेलं असतं. आता ही खुरपं लागलेली ही तुम्हाला असं कसं देईन मी, ही सगळ्या कुड्या खराब आहेत ना, मी अशा ही काढून टाकते, कारण का तुम्ही पण मला पैसे दिलेले इथं ना. आता ही लाल पांढरा असा दिसतो हो का, ही थोडासा लाल थोडा पांढरा हो का, अशी जांभळाट जांभळाट कुडी.
आणि हा लसूण मी घेतल्या माझ्याकडून घेतलेला लसूण बाजारात कुठं दाखवाय नाही तुम्हाला, असा लसूण कुठंच मिळणार नाही, कारण का गावरान हा लसूण मिळतच नाही शक्यतो. उगं हे आम्ही बी तयार केलंय म्हणून चाललंय, हाय का नाही?
हम्म.
तुम्ही कुठं जा तुम्हाला हाबरेट लसूण लय मिळणार. आणि एकदम कुडी टाप्याची टाप्या, एक कुडी म्हणजे चांगला असा मोठा कांदाच, इतक्या मोठ्या मोठ्या कुड्या असतात ते बघा. हो का, सगळी तयारी चालली, फक्त आता बेसन पिठाची कमी आहे. ज्याची ज्याची ज्यांनी ज्यांनी मला बेसन पिठाच्या ऑर्डर टाकल्यात ना त्या त्याच्या त्याच्यासाठी ही खोकी लहान मोठे आणल्यात. कोणाकोणाचा दोन किलो लसूण दोन किलो बेसन, कोणाचा एक किलो लसूण एक किलो बेसन, असं पण आहे बरेच जणांचं.
हम्म.
फोन स्विच ऑफ आलाय म्हणून चार्जर
आणि पहिलं बेसन मिळलं का त्यांना?
हा कुरिअर परवा टाकलेलं पोचलाच ना आज किंवा आज पोचेल, कारण का
आणि कसं बेसन आहे ते सांगा मला फोन करून,
हा कारण का रविवार होता ना काल.
कमेंट करून सांगा. लसूण बेसन पिठात ना तुम्हाला एवढं सुद्धा त्यात काय दुसरं.
अहो त्यांनी चेक करायला नेलं तरी काय घावणार नाही, प्युअर हरभरा म्हणजे प्युअरच हरभरा.
हा
आणि ज्यांनी तुम्हाला माझं पहिलं व्हिडिओ बघा एका महिन्यापूर्वीचं, आणि ज्यांना पहिल्यांदा पहिल्यापासून जे बघतात ना त्यांना माहिती आहे, आणि जे नवीन कुणी असते त्यांना माहीत नाही. पहिल्यापासून तुम्ही बघत या, शेतात जे जे आहे ना तेच तुम्हाला देते.
हम्म.
हरभरा पण आम्हाला शेतात होता, भरपूर झालता म्हणून ते देतोय. असं बाकीचं कुठलीच वस्तू देणार नाही, आणि एवढी काही गरज पण नाही की ही करायसाठी. होय आता हा उगं आहे आमच्यापाशी,
फसवा फसवी नाही. आणि ती त्यालाच नव्हता वापा बारीक, आणि ती देणार पण नव्हतं, पण नाही जाऊन टाकावं लागला की उरकानाच, त्याच्यामुळे ती लसूण आणि दुसरा वाळला नव्हता.
वाळला नव्हता दुसरा ते, पण त्या ताई साहेबांचा मी ॲड्रेस लिहिलाय, त्यांना आता पाठवून देणार आहे आज,
हो किती
द्यायचं पाठवून.
त्याच्यात बरं असून एखादी चुकी बुकी तुम्हाला परत मग सुधरून घेऊन सांगा.
हम्म.
आम्ही नवीन बिझनेस करतोय, आम्हाला लय छळू नका.
आणि कसं असं नाही बिझनेसचा पण ही नाही, पण तुम्हाला आम्ही साधं तुम्हाला साधं सगळीकडेच मिळते, आणि आम्ही काही इथनं इतक्या महागणं लांबणं देऊन तुम्हाला काय फायदा असं नाही का. पण उगा आहे आमच्याकडे एखाद गावरान वस्तू, एक चांगली गोष्ट आहे म्हणून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो, दुसरं काहीच नाही. तर असं या सगळेजण जेवण कराय, कारण का आज खूप काम आहे.
हम्म.
कोणतं बी आलंय तिकडं, पॅकिंग करायचं चालू आहे. होय आत्या, पॅकिंग करायचं चालू आहे.
हम्म.
कुठल्या बॉक्सात कुठलं बसतंय? ह्याच्यात चार किलो बसून का कुठे? हम्म का लय मोठा होईल?
हम्म.
एक किलो लसूण आणि एक किलो बेसन पीठ ह्यात बसेल का? नाही बस, नाही बसणार.
बस
बेसन पीठ जास्त भरतं ना एक किलो.
तरी बस.
होय काय माहिती, लयच मोठी आहे. लयच मोठी काय, लयच मोठी ना,
नाही
काय माहिती ह्यात बसतंय का काय. बापू आलं तर वर.
ऑर्डरसाठी बेसन पीठ रेडी, ताजं ताजं दळून आणलंय, पिशवीतनं खाली पण काढलं नाही होय आत्या.
हम्म.
आणि प्युअर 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 बेसन पीठ.
आता कसं किलो द्यायचं बघू.
काय बघू घरच्याच हरभऱ्याचं आहे. वर या की तुम्ही.
हे तर आणखी वडीत
हम्म वडीत कशाला आता हाय ना.
हाय लागा. ने नेहमी जर ती खात असली डाळीचं तर त्यांना ओळखू येणार
हा अहो बापू त्यांना निवळ हरभऱ्याचं पीठ ओळखू येणार की हो?
येणार नाही की अडाणी कोण आहे का?
का नाही होणार? <laughs> का या नाही येणार?
आणि काय बाय सिटीतली पोर आहेत का पहिली गेलेली, त्यांना हरभरा कशाला येतो तीच कळत नाही.
हा
केवढी झाडं असतात ती. होय, हरभऱ्याचं बारीक झाड असतं बाप धावले
मग त्यांना हरभऱ्याचं झाड आ मी दाखवलंय की त्यांना माझ्या चॅनलवर आहे की
नाही होत तसं हो. आता भोपळ्याचं म्हणतात काय बाय केवढं झाड असेल, काशेवळ भोपळा एवढा मोठा, आणि त्याचं झाड म्हणतात केवढं, पण ती भुईला असतं.
होत ना. अहो त्याचा वेळ असतो. काय अहो बापू
असू दे, असते ती काय बाई विचारते ती पोरं.
असू द्या, बरोबर आहे की.
हो नाही काय का राग आला कोणाला माझा सांगा.
तर ही नाही येत बापू कोणाला राग,
हो रागाचं नाही हो, काय आपलं मी बोलतो काय माहिती नसणारांना
चेष्टावर आहे ना. कसं बोलता मजेने ना, बरं झालं.
आपलं मजेने. हो हो पट्ट समद्यांना बोलणं.
हो की बापू. आव
मला म्हणतात लय दिवसात न दिसला, आता ह्यांना सवड पाहिजे की मला व्हिडिओ आधी.
आव बापू तुम्ही घरी आहे का? का मला सवड नाही.
अरे घरी तुम्ही लवकर उठतच नाही, बारा आठ वाजता उठता दोघी सासू सुना.
लो अयो म्हणजे झालं का आत्या बघितलं का?
परत म्हणते ते लवकर नाही
सासू सुना उठते ते आठ वाजता तरी भाकरी घालते तरी लवकर.
आहेत बरं का पदशीर आहे त्या दोघी बोलत्यात गोडीनं. आता ती बरे या आता म्हणजे पहिल्यापासूनच आता वाय जेस गोडी आली या.
बोललंच बोललंच कुचक, त्याच्याशिवाय पटतच नाही.
हो नाही नवीन नवीन भांडण होतं कोणाचं बी.
हो होतय.
असू द्या चला जेवतो आता उदीस
हम्म असू द्या चला. बर बर जेवा जेवा.
जेवायसाठी आलो या.
हम्म हो का असं पॅकिंग चालली मस्तपैकी.
आणि त्याच्यावर काय रचलं या गाडी आणली वय,
कशा दळण दळून आणली, बेसन पीठ दळून आणलं मग ती हो गार कराय ठेवलंय.
मग आता भरायचंय वय.
हो काय दळण अजून गाडीवरच आहेत, निमित्त उतरावली नाही तर.
न गरम लय देऊ नको नाही तर पिशवी पागळेल आबरीत.
अव बापू घामेल्यात वताय वत्ती आता गार करायला, लगेच नाही पॅकिंग करणार आता. मस्त एकदा चहाही होऊन जाऊन द्या. होय आत्या आता ही चाललंय असं.
हम्म हम्म
आणि खरं सांगू का आत्या, आपला लसूण जर खराब असता तर एका ताई साहेबांनी ही मागितल्यात कुड्या सगळ्या क्लिअर करून एकदम चकाचक म्हणल्या.
हम्म.
मी म्हणलं लसणाच्या कुड्या चांगल्या चांगल्या अशा खाली, ही कसली कुडी लाल जरद कुडी खाली गाळत्यात आता भरताना पण
अहो टरपली काढून जमत का का
नाही. आता ही भरताना कुड्या पडलेल्या ह्या मोठ्यांल्या, त्या म्हणल्या मी मी दाखवले होते गेल्या वेळेस, तर ते म्हणल्या रेश्मा मला द्या.
मग ती द्यायच्यात का? हा
तर म्या म्हणलं चालतंय. तर हो का त्यांचे त्यांनी ह्या चार किलो कुड्या मागितल्या त्या, त्यांच्यासाठी एकदम स्वच्छ केल्यात. हो का ह्या अशा सगळ्या व्यवस्थित. आता सगळा पालाही काढायचा म्हणलं की बघा हे असं होतंय.
पण ती कसा द्यायची ग तू?
हा का असा. तर आता हे सगळं हे चाललंय. का हो कशाचं पीठ घेऊन आला का हो?
बाजरीच.
मी गव्हाचं घातलं होतं ना तुम्हाला.
आणि कुड्या घेतल्या ठोकाळ असते त्या बर का,
आमच्यात गहू आहे का?
हा
ठोकाळच कुड्या पडते त्या खाली.
एक तर बरं नाही, झोपली झोपली
कारण का ते चांगल्या ह्याच्या पडलेली एक एक कुडी मी सगळं नीट केलं.
हो, द्राक्षीचं मनी बी चांगलं असणारच पडते तर.
घडीभर जावं, बरंच नाही अगं.
होय
अंग सोडून ताप येतोय.
अंग सोडून ताप येते, सर्दी खोकला, नरड दुखतंय लय,
सर्दी सर्दी होती सर्दी. चला बिना मोजलेलं इकडे ठेवा. मी एकदा चहा करते आपल्याला, मग बेसन पीठ होते गारतवर.
नरड दुखतंय लय.
हा
हं.
अश्विनी कुठे गेली?
बेसन पीठ आणि खरं ओरिजिनल बेसन पीठ आहे.
हा,
ज्यांना कुणाला खरोखर बेसन पीठ पाहिजे असले आताच दळून आणलंय आणि ओरिजिनल.
इथं दारीत आणि आता ते दळून आले इतक्या.
काल डाळ बीळ घरची नीट करून हरभरा भरडून हरभरा भरडून आणल्यात. तुम्हाला हरभरा कसं भरडून आणतात ती परत कसं उपाणतात मी सगळं माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार.
हम्म.
आणि तुम्हाला खरं ओरिजिनल पीठ. होय मावशी, कसं आहे आपलं पीठ बेसन पीठ घरच्या हरभऱ्याचं आहे का नाही?
चांगलं आहे, हरभऱ्याचं.
सगळं सगळं दाखवणार.
बरं आता हरभरा भरडून आणलं.
हरभरा आताच तर आणल्यात अजून भरडून, अजून नीट करायच्यात, आता उद्या नीट करणार. आणि हो का ह्या अशा कुड्या पण आहेत, ज्यांना कोणाला पाहिजे असल्या तरी सांगा. ही मोठ्या मोठ्या कुड्या तिथे हो का आता ह्याच्यात पण पडल्या सगळ्या. आता ही सगळ्या ही करून द्यायच्या नीट करून ही करून. तर असं चला चहा करते आता एकदा. पार अंधार पडलाय हो का, दिवस म्हणजे पारच अंधार पडलाय. आणि आमचं कुरिअर चाललं, गाडी डायरेक्ट घरी तिथं का अश्विनीची तिथं थांबली. माझं चाललंय झाडायचं आणि इथं हे झाडांना पाणी सोडलंय तर ते तिथं थांबलेत. आजचं कुरिअर ज्यांनी ज्यांनी काल आणि परवा ऑर्डर टाकल्या होत्या त्यांचं. संध्याकाळ सगळ्यांना, संध्याकाळच्या आठ वाजलेले आहेत आणि आमचे राखणदार असे दारात बसलेत. आधी ह्यांना भाकरी टाकावं लागतात. निम्मा स्वयंपाक झालाय. आत्यान बापू दवाखान्यात डबा घेऊन गेल्या ना का तुम्ही तर बघितला त्या दिवशी त्यांच्या ह्याच्यावर व्हिडिओवर. नाना मामाच्या सुनूची डिलिव्हरी झाली, तिकडं डबा घेऊन गेल्यात, येत्यानंच आता. मी आता धार काढून आली. सगळ्यांना शुभ संध्याकाळ. चूल पेटवली, मस्तपैकी दूध तापायला घातले आणि फक्त भाकरी करायच्यात. चपात्या चपाती ह्याच्यात आहे आणि ह्याच्यात हरभऱ्याची भाजी केली ती वाळलेली हरभऱ्याची भाजी. ह्यात भात केलाय मस्तपैकी आणि ह्याच्यात छान असं घट्ट बेसन केलंय. कुणाकुणाला असं बेसन आवडतं, छान असं हटून असं बेसन केलेलं आहे. तवर म्हणलं दूध तापते, भांडी राहिली होती सगळे घासायचे. तर अशा प्रकारे माझा स्वयंपाक चालू आहे. कोण आले?
तूच आहे तिथं ठेव.
हम्म.
जेवण करायचं असलं तर कर, झालं या
मला भूकच नाही जेवायची.
चपाती आहे कर, भाकरी करायच्यात. आणि बरं ही क आपलं कुत्र्यांना भाकरी टाकायच्या होत्या, दोनच मिनिटात मी टाकते.
भूक लागल्या जेवतो की थोड्या वेळाने.
झोपल्यात आरामशीर कुत्री. म्हटलं हार पण पडतोय भाकरीला ह्याला. आता भाज्या तर सगळ्या मी गॅसवरच केलत्या, म्हणलं भांडी ही घासतोवर. हा व्हिडिओ इथंच संपवते. आणि जर कुणाला डाळ हरभऱ्याची किंवा बेसन पीठ पाहिजे असेल तर आवर्जून संपर्क साधा, आपल्याला सगळं मिळेल कुरिअरनी घरपोच सेवा. पण एवढंच की एक आडमार्गी ही कुरिअर जर असेल किंवा अडचणीत अशा वस्तीवर वाड्या वस्त्यांवर असेल तर क कमीत कमी पोस्टाने टाकावं लागेल. आणि समजा चुकून एखाद्याचं राहिलंच असलं पोस्टाने टाकायला, कारण का पोस्टाने टाकल्यावर उशीर होतो, तर सांगत जाईन मी. तर आज आत्यान बापू तवर आलीच नाव काढस तवर दवाखान्यातनं, असू द्या. तर बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.